कास धरुनी तुझी भक्तीची या लाटे, कास धरुनी तुझी भक्तीची या लाटे, रूप तुझे मज डोळा पाहू वाटे, रूप तुझे मज डोळा पाहू वाटे. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक लीळा श्रवण करणार आहोत आणि त्या लीळेतून आपण जाणून घेणार आहोत देव कोणाचा आहे. आपण म्हणत असतो देव माझा आहे, मी देवाचा आहे, पण खरंच देव कोणाचा असतो? अशा प्रकारे आपल्याला स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एका लीळेच्या माध्यमातून आपल्याला सांगतात की देव कोणाचा असतो. अहो, हे मानव जीवनात सर्वच जागा सुखाच्या नसतात, काही दुःखाच्या, काही उदास असतात, तर काही प्रियजनांनी आपल्या अपेक्षा आपल्या सुखात व दुःखात सहभागी व्हावे हीच आपली अपेक्षा असते. आणि दुःखात कुणी सहभागी होतो तेव्हा दुःख हलके वाटत असते आणि दुःखात ती धीर देत असते, तर सुखात सहभागी झाले की तीच अपेक्षा आपल्याला पहिल्या सुखात भर पाडत असते. पण तिथेच जर आपल्या अपेक्षेचा भंग झाला तर दुःखही आपल्या वाट्याला येऊ शकतं. अहो, या दोन सुखाच्या मिलनात महासुख भेटत असतं. अशाच एका सूत्रातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या श्रीमुखातून आणि अशाच या सूत्रात स्वामी श्री चक्रधर स्वामी सुखाच्या तीन प्रमुख जागा सांगतात. तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा किंगा. अहो, झोप, आसन व भोजन या त्या सुखाच्या जागा आहेत, त्या जागेवर कर्तव्याचा विसर पडण्याची शक्यता असते. म्हणून संत कबीर हेच सांगतात, दुःख में सब सिमरन करे दुःख में करे ना कोई, दुःख में सब सिमरन करे सुख में करे ना कोई, सुख में जब सिमरन करे दुःख दुःख काहे को होय. अशा प्रकारे हा माणूस सुखाच्या ठिकाणी, सुख आनंदाच्या ठिकाणी ईश्वराला विसरून जातो आणि अशा या सुखाच्या ठिकाणी माणूस या ईश्वराला विसरून जात असतो आणि अशा या सुखात या कर्तव्याचा विसर आपल्याला पडत असतो आणि देवाचा, त्या भक्तीचा, भावाचा विसर सुद्धा आपल्याला पडत असतो. आणि यासाठी संत तुकोबांनी आपल्याला ईश्वराचा वियोग विसर न पडावा याची जबाबदारी देवाकडेच टाकलेली आहे आणि ते देवालाच म्हणतात, हेची दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी.
सुखाच्या साधनेने देव मिळत नाही हा स्वामींचा उद्देश आपल्याला सांगतो. सुख हे कष्टाला नाकारतं आणि मेहनतीला झिडकारत असतं. तसंच साधक हा फुलाच्या शय्यावर सुखात झोप घेतो व वेळ आल्यास युद्धातले शस्त्राचे घाव सहज सहन करत असतो. सुखातील माणूस संघर्ष करू शकत नाही, तो भोगाला भोगत नाही, भोगच त्याला भोगत असतात. म्हणून महाभारत हे युद्ध संपल्याच्या नंतर कुंती माताने जर त्या ईश्वराकडे, त्या परमेश्वराला जर काही मागायचं असेल तर काही मागितलं असेल तर ते दुःख मागितलेलं आहे. त्या दुःखातच आनंद वाटत होता, कारण दुःखामध्ये ईश्वर साक्षात परब्रह्म परमेश्वर सोबत होता. म्हणून कुंती माता म्हणते, हे मधुसूदना, हे दुःख जर जेव्हा संपून जातील तेव्हा तू सुद्धा आम्हाला सोडून जाशील आणि त्यापेक्षा तू आम्हाला सोडून गेल्यापेक्षा आमच्या जीवनात, आमच्या वाट्यात फक्त आणि फक्त दुःखच दे, जेणेकरून तू आमच्यासोबत तर राहशील. अशा प्रकारे त्या माता कुंतीने देवाला आपलंसं करण्यासाठी दुःखच मागितलेलं आहे. आपला विषय आहे देव कोणाचा आहे, पण खऱ्या अर्थानं देव माझा आहे आणि मी देवाचा आहे हे मात्र निस्वार्थपणे फक्त एक भक्तच म्हणू शकतो. ही भक्ती जेव्हा पूर्णत्वाला पावलेली दिसते तेव्हा ती भक्ती सोडून इतरांना ते परतीचा प्रवास आहे. अहो, अपेक्षाभंग होतात, प्रेमभंग होतो, पण भक्तिभंग होत नाही, भावभंग होत नाही. तो अंतःकरणाच्या आर्ततेपासून जर आला तर तो परमेश्वरापर्यंत, त्या ईश्वरापर्यंत जाऊ शकतो आणि त्या भक्ताचाच देव असतो. जो परमेश्वराचे आचार करतो, जो परमेश्वराच्या विचारावर चालतो, जो परमेश्वर म्हटला, ईश्वराने देवाने जे सांगितलं त्याचाच देव असतो. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, अनुसरल्याचा देव आहे. आत्मविश्व बहरण्याचा सुगंध दरवळतो फुलण्याचा, आत्मविश्व बहरण्याचा सुगंध दरवळतो फुलण्याचा, मग तो चेहरा दिसो का त्या वाणीत वसो, तो देव फक्त अनुसरलियाचा, तो देव फक्त अनुसरलियाचा. स्वामींनी देव कुणाचा आहे म्हटलं तेव्हा देव हा भक्ताचा, देव हा अनुसरलियाचा सांगितलेला आहे. जेव्हा आपण श्रीकृष्ण भगवंताच्या लीळेकडे थोडीशी जर नजर टाकली तर गोपिया त्या गवळणीसोबत श्रीकृष्ण भगवंतांनी खूप अशा लीळा केलेल्या आहेत, ज्यातून तो ईश्वराचा चालक, हा ईश्वराचा परब्रह्म परमेश्वर त्या गोपिकांचं ऐकतो, त्या गवळणीचं ऐकत असतो, त्या म्हणतील ते करत असतो. एवढं सामर्थ्य फक्त आणि फक्त भक्तातच असतं. देव फक्त भक्ताचाच ऐकत असतो.
जे हे सामर्थ्य भक्तात आहे का देवाला आपलंसं करणं, ते कोणत्याच देवी देवतेत नाही. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, भाव का भूखा हूँ मैं भाव ही बस सार है, भाव का भूखा हूँ मैं भाव ही बस सार है, भाव से मुझको भजो तो भाव से बेड़ा पार है. भाव बिना सुनी पुकार मैं कभी सुनता नहीं हूँ, भाव बिना दी हुई पुकार मैं कभी सुनता नहीं हूँ. जिथं भाव आहे, भक्ती आहे, जिथे ईश्वराची आवडी आहे, तिथेच परमेश्वर ऐकतात, तिथेच ईश्वराचं सामर्थ्य असतं आणि तिथेच त्या भक्ताचाच देव झालेला असतो. जसं संत मीराबाईचं जर उदाहरण आपण घेतलं तर आपण अनेक भजनातून उल्लेख ऐकतो, मेरो तो गिरधर नटनागर, ही संत मीराबाई आपल्या या काव्यातून म्हणत असते, माझा देव आहे तो कृष्ण, तो गिरधारी, तो बन्सीवाला माझा आहे. कितीही दुःखाचे संघर्ष ओलांडून, कितीही दुःख झेलून ती फक्त ईश्वरच माझा आहे, तिचा विश्वास यत्किंचितही त्या देवावरला डगमगत नाही आणि देव माझा आहे असं म्हणत असते आणि जसा ईश्वराने सांगितला त्याच मार्गावर चालत राहते. तेव्हा तो ईश्वर सुद्धा तिच्या प्रत्येक संकटात धावून आलेला आपल्याला दिसतो. तिच्या प्रत्येक वेळी अहो विषालाही ते अमृत केलेलं आहे परमेश्वराने. भाव प्रवाहित होतो नित्याचा आतपर्यंत ढवळून काढतो. भाव प्रवाहित होतो नित्याचा आतापर्यंत ढवळून काढतो. स्निग्धता त्या भावाची वज्रलेपच होऊन जातो. स्निग्धता त्या भावाची वज्रलेपची होऊन जातो. बघा, इतकं सामर्थ्य त्या भावात आहे. अहो विषालाही अमृत केलं त्या भावानं, त्या भक्तीनं, तिच्या प्रेमानं. इतकं सामर्थ्य त्या मीराबाईजवळ होतं. जेव्हा तिनं परमेश्वराला हाक मारली तेव्हा तेव्हा परमेश्वर तिच्या संकटकाळी तिला धावून आलेला आहे. आणि भक्त मीराची हाक ऐकून श्रीकृष्ण भगवंत धावत येत होते. फक्त त्या हाकेमध्ये भाव असावा, त्या हाकेमध्ये अर्थता असावी लागते. हे देव माझाच आहे आणि तो देव येणार. पण लीला चरित्रात आपल्याला असे अनेक भक्त आपल्याला दिसून आलेले आहेत, ज्यातून आपल्याला त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे भक्ती कशी करावी. भक्ती करायला काही पैसा, काही मौल्यवान वस्तू लागत नाहीत. अहो फूल हे तर साधं आहे, पण त्या साध्या फुलातही त्या भक्तिरसाचा भाव ओतल्या गेला की त्याला सुद्धा स्वामींनी सोन्याची उपमा दिलेली आहे. बघा ना, ज्या प्रकारे आई फाटक्या गोधडीत झोपलेल्या आपल्या काळ्याकुट्ट बाळाला, आपल्या मुलाला म्हणते, ए माझ्या सोन्या. तसंच स्वामी त्या गंधहीन फुलाला सोन्याचं फुल म्हणतात. त्याचं वर्णन करताना अचानकच एक काव्य उमटून गेलं आणि त्या काव्यातून कवी म्हणतात, तुला पाहून रिंगणीचेही फुल फुलत गेले, तुला पाहून रिंगणीचेही फुल फुलत गेले, तव स्पर्शाचा परिस लागता ते सोन्याचे झाले, ते सोन्याचे झाले. असा फूल ते साधं, पण भाव मात्र सोन्याचा होता. आणि स्वामी त्या साधेच्या भक्तिभावाचं तिथं कौतुक करत आहेत. आणि अशा प्रकारे हा परमेश्वर फक्त आणि फक्त भावाचा भुकेला आहे. आणि जो भक्त ईश्वराला भावयुक्त त्याची भक्ती करतो त्या भक्ताचा ईश्वर आहे, त्या भक्ताचाच हा देव आहे, त्या भक्ताचाच देव सर्व काही ऐकत असतो. आणि ज्या ठिकाणी प्रीती आहे, ज्या ठिकाणी प्रेम आहे, ज्या ठिकाणी भाव आहे, ज्या ठिकाणी भक्ती आहे, त्याच ठिकाणी देणं घेणं हा व्यवहार होत असतो. जिथे भाव नाही, जिथे भक्ती नाही, तिथे परमेश्वर काहीही स्वीकारत नाहीत. बघा ना, श्रीकृष्ण भगवंत दुर्योधनाचं मिष्टान्न घेत नाहीत आणि त्याला साथही देत नाहीत. आणि विदुराच्या कन्या श्रीकृष्ण भगवंतांनी स्वीकार केलेल्या आहे, कारण तिथं आपलेपण होतं, तिथं त्याच्या ठिकाणी भाव होता, भक्ती होती, प्रेम होती, परमेश्वराची आवडी होती आणि तो भगवंताला तो आपला भक्त वाटत होता. आणि जिथे भक्ती भाव नाही तिथं परमेश्वरही त्याचा नाही. देव कुणाचा असेल तर ते फक्त आणि फक्त भक्ताचाच आहे. आपल्याला संधी उपलब्ध करून देत असतो हे विश्वाचं सुख आपल्याला भेटावं यासाठी. पण माणूस आहे, हे जीव या भौतिक सुखामध्येच अडकून बसलेला असतो. ते भक्ताला कळालं होतं. लीळा चरित्रामधील भक्ताला सर्वज्ञांनी विचारलं होतं, साधाईसाला विचारलं होतं, अवसाला विचारलं होतं, तुम्हाला काय पाहिजे? त्यांनी देवच पाहिजे म्हणून मागितलेलं आहे. पण आपल्याला जर आता कोणी विचारलं तर तुम्हाला काय पाहिजे, आपण सुख समृद्धी मागू, पण देवा तुम्ही माझे व्हा असं कधीच म्हणू शकत नाहीत. जेव्हा आपण देवच आपला होतो ना, तेव्हा या जगातील सगळी सुख, सगळी तो आनंद त्या ईश्वराचा आपल्याला भेटू शकतो. अहो, सुखाला विरुद्धार्थी शब्द आहे, सुखानंतर दुःख होतो, पण आनंदाला आनंद हेच एक आहे. आनंद हा तो फक्त आणि फक्त त्या परमेश्वराच्या श्रीचरणाजवळच भेटत असतो. एकदा एक राजा आपल्या सगळ्या नगर लोकांना आपल्या राजवाड्यात बोलून घेतो आणि त्यांना सांगतो, या राजवाड्यातील जो माणूस ज्या वस्तूवर हात ठेवेन ती वस्तू कितीही मौल्यवान असो, ती वस्तू त्याचीच झाली. सगळी जण इकडे तिकडे जी जास्त कोणत्या जास्त किमतीची जी वस्तू आहे ती शोधत होते आणि त्या वस्तूवर हात ठेवत होते. सगळेचा आरडाओरडा इकडे तिकडे धावत धुमाकूळ चालू होता. कोणाला कोणती वस्तू घ्यावं, कोणी त्या राजाच्या खुर्चीवर हात ठेवला, कोणी सिंहासनावर हात ठेवला, कोणी चांगले चमकदार महागाडे असे दागिन्यावर, सोन्यावर, चांदीवर असे छोट्या छोट्या या महाग वस्तूवर सगळ्यांनी हात ठेवलेला होता. पण त्यातीलच त्या गर्दीतून एक छोटीशी मुलगी त्या राजाच्या जवळ आली आणि तिने त्या राजालाच हात लावला आणि त्यामुळे तो राजाच त्या मुलीचा झाला, त्या छोट्याशा मुलीचा झाला. त्यामुळे ती सगळी राजवाडाच तिचा राहिला आहे. तसं आपल्याला जीवाला परमेश्वर संधी उपलब्ध करून देतो की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कशाचं सुख माहिती आहे, पण आपल्यामध्ये तेवढी विवेक बुद्धीच नसते की आपण त्या ईश्वराला काय मागावं, आपण काय निवडावं. ईश्वर आनंद द्यायला तयार आहे, पण निवडायचं काय ते आपल्यावरच अवलंबून असतं. एकदा लीळाचरित्रामध्ये बाईसाने परमेश्वराला विचारलं, बाबा हे सर्व कर्मराठीचे जे वेदवक्ते श्रीकृष्ण चक्रवर्तींना परमेश्वर म्हणून मानतात, पूजतात, तर त्यामुळे त्यांचं काही भलं होतं का? सर्वज्ञ म्हणतात, देव म्हणतात, होतं की बाई. बाईसाने विचारलं, ते कोणतं बाबा? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई हे लोक जेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्तींना मानतात त्यामुळे त्यांना पूजतात, भजतात, त्यामुळे त्यांना धन, धान्य, स्त्री, पुत्र संपत्ती प्राप्त होते. आणि त्याचबरोबर मध्येच जे अपमृत्यू येतात ते मृत्यू येणे, तसेच त्यांचे दुःखे नाहीसे होतात आणि त्यांनीच जोडलेल्या परलौकिक सुख परास ते जात असतात. आणखी पुढे सर्वज्ञ म्हणतात, बाई देव काय गुरुवाचा, म्हणजे बाई देव कोणाचा आहे, देव काय गुरुवाचा? गुरव म्हणतो, म्हणजे बाई देव काही पुजाऱ्याचा आहे का? तो पुजारी म्हणतो देव माझा आहे. गुरव म्हणतो तो देव हा माझा आहे, परंतु देव तो पुजाऱ्याचा नाही की बाई, देव तो आमच्या भक्ताचा की बाई, देव तो आमच्या भक्ताचा की. पुजारी हा देवाची पूजाच घेण्यासाठी असतो. तशाच प्रकारे आहे बाई अनुसरलियाचा देव. यथार्थ जो वचनाची म्हणजेच आज्ञापालन प्राप्ती अनुसरला म्हणजे इथे स्वामी म्हणतात, बाई अनुसरलियाचा देवकी. म्हणजे या वचनातून स्वामी म्हणतात, बाई जे परमेश्वराच्या आज्ञेला, जे परमेश्वराच्या वचनाला, जे परमेश्वराच्या आचाराला अनुसरलेला आहे त्याचाच ईश्वर आहे, त्याचाच परमेश्वर आहे आणि त्यालाच परमेश्वर प्राप्ती होते. आणि जो आचार करतो, जो परमेश्वराचा साधनवंत आहे, त्याचा हा देव आहे, त्याचा हा ईश्वर आहे आणि त्यालाच हा ईश्वर प्राप्ती होते, असे या लीळेतून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि ज्या प्रकारे आपण त्या वचनाचं आवर्तन करतो, ते वचन, तो शास्त्र ते आपल्याला आपणपे देत असतात. आणि मग त्या परमेश्वराच्या शास्त्राला आपण आपलेपण दिलं, त्या परमेश्वराच्या वचनाला जर आपण पण दिलं तर तो ईश्वरही आपल्याला जवळ करत असतो. आणि याच अर्थे सर्वत्र श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई अनुसरलियाचा देवकी, देव भक्त भक्ताचा आहे, हे या लीळेतून स्वामींनी सांगितलेलं आहे. बाकी एवढंच. बाकी ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.